नमस्कार, मी pranali Surve. आपला वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत Marathi swar. स्वर म्हणजे काय, स्वरांचे प्रकार किती आहे आणि स्वरांचे उच्चारानुसार किती प्रकार पडतात, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वर म्हणजे काय ते आधी आपण शिकूया. स्वर म्हणजे काय, तर कंठातून, हा कंठ आहे, कंठातून बाहेर येणारा जो ध्वनी आहे त्याला स्वर असे म्हणतात. तर कंठातून बाहेर येताना हे जे ध्वनी आहे ते ध्वनी मुखातील इतर कोणत्याही अवयवाला स्पर्श करत नाही. म्हणजे जसं आपण क ख ग बोलताना जिभेचा दात, ओठ वगैरे अवयवांना स्पर्श होतो, परंतु स्वर बाहेर पडताना मुखातील कोणत्याही अवयवाला स्पर्श करत नाहीत, म्हणून त्यांना काय म्हणतात, स्वर असे म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ हे काय आहे, स्वर आहे. तर लगेचच आपण आता शिकूया स्वरांचे प्रकार. आलं लक्षात? स्वरांचे प्रकार चार आहेत: ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, संयुक्त स्वर आणि इंग्रजी स्वर. त्यातले ऱ्हस्व स्वर आहे, त्या ऱ्हस्व स्वर म्हणजे त्यांच्या उच्चारास कमी वेळ लागतो. आलं लक्षात? म्हणजे त्यांचा उच्चार लगेच होतो. उदाहरणार्थ अ, इ, उ, ऋ आणि हा ऋ, हे पाच आहेत, हे ऱ्हस्व स्वर आहे. या ऋवरून आता शब्द बनत नाही, तरी सुद्धा ते स्वरामध्ये त्याचा समावेश आहे. ऋवरून सुद्धा फार कमी शब्द बनतात, पण ऋ हा स्वर आहे. पुढचं दीर्घ. दीर्घ म्हणजे ह्यांना उच्चारास थोडा जास्त वेळ लागतो. उदाहरणार्थ आ, ई, उ, आपण स्वर काय करतो, लांब खेचतो, यांना म्हणतात दीर्घ स्वर. हे संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन स्वर बनतात. उदाहरणार्थ अ आणि ई किंवा अ आणि ई मिळून ए बनतो, अ आणि हा ई मिळून ऐ बनतो, तर अ आणि उ मिळून ओ बनतो. म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन हा स्वर बनतो, म्हणून यांना संयुक्त स्वर म्हणतात. कोणते कोणते संयुक्त स्वर आहेत? ए, ऐ, ओ आणि औ हे संयुक्त स्वर आहेत. आणि हे आहेत इंग्रजी स्वर. 2009च्या शासन निर्णयानुसार ह्या स्वरांचा 2009 नंतर समावेश केलेला आहे. त्यापूर्वी हे स्वर धरले जात नव्हते. कोणते आहेत हे? ॲ आणि ऑ. म्हणजे उदाहरणार्थ ॲचा उपयोग करून आपण फॅन, कॅट वगैरे असे शब्द लिहितो किंवा ऑ वरून बॉल वगैरे हे आपण शब्द लिहितो. त्यामुळे ॲ आणि ऑचा आता Marathi स्वरांमध्ये समावेश केलेला आहे. तर हे ऱ्हस्व आहे 5, दीर्घ आहे 3, संयुक्त आहे 4 आणि इंग्रजी आहे 6. म्हणजे हे झाले 6 आणि हे झाले 5 आणि 3 8 आणि 6 14 स्वर आहे. मग तुम्ही म्हणाल अम आणि आ काय आहे? तर अम आणि आहा हे स्वरादी आहेत. स्वरादी म्हणजे काय, तर स्वर म्हणजे हे जे आहेत ते त्यांचा आधी स्वराचा उच्चार होतो आणि मग हे जे आहेत म्हणजे अम हा अनुस्वार आहे. अम काय आहे? अनुस्वार आहे. हा काय आहे? विसर्ग आहे. पण त्यांच्यामध्ये स्वराचा आधी उच्चार होतो म्हणून ह्यांना स्वरादी असे म्हणतात. पण हा अनुस्वार आहे आणि हा आहे विसर्ग. आणि मग स्वर किती आहेत? स्वर 14 आहेत. हे आहे 5, हे आहे 3, त्याच्यानंतर हे आहे 4 आणि हे आहे 2. एकूण किती सांगितले? 14 स्वर आहेत. आता हे झाले स्वरांचे प्रकार तुम्हाला मी सांगितले. परंतु स्वरांचे उच्चार स्थानावरून पुन्हा दोन प्रकार पडतात. उच्चार स्थानावरून दोन प्रकार कोणते? तर सजातीय आणि विजातीय. सजातीय म्हणजे काय? तर एकाच जातीतले. एकाच जातीतले म्हणजे अ आ एकच जात आहे, त्याच्यावरून काय बनणार? अ आ वरून आ बनणार. हा ऱ्हस्व स्वर, हा दीर्घ स्वर. ई ई तयार होणारा दीर्घ, उ उ एकच आहे ना, म्हणून हे जे आहे ह्यांच्यापासून जे स्वर बनतात ते दीर्घ स्वर बनतात. आलं लक्षात? आता विजातीय, विजातीय म्हणजे उच्चार वेगवेगळे. जसं ह्याचा उच्चार उ, ह्याचा उच्चार ई, ह्याचा उच्चार अ, ह्याचा उच्चार ए, ह्याचा उच्चार ई, ह्याचा उच्चार ए. मग ह्यांच्यापासून जे तयार होणारे स्वर आहेत ते संयुक्त स्वर आहेत. आलं लक्षात? मग हे तुम्हाला जर स्वरांचे प्रकार समजले असतील, म्हणजे हे स्वरांचे प्रकार सांगितले आणि हे त्यांच्या स्थानावरून पडणारे प्रकार आहे. हे झाले सर्व स्वरांचे प्रकार. आवडले तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.